नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत की उपवासाचे जे बटाटा साबुदाणाचे जे पापड असतात ते अगदी कमी वेळात आपण कुकरच्या एका शिट्टीमध्ये कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आणि योग्य पाण्याचं प्रमाण, कोणीही तुम्ही पहिल्यांदा जरी हे पापड ट्राय केले तरी अगदी व्यवस्थित होणार आणि कुकरच्या एका शिट्टीमध्ये हे पापड तयार होतात. अगदी कमी वेळेत तुम्ही भरपूर सगळे पापड तयार करू शकता. तर यामध्ये पाणी जास्त होणं किंवा कमी पडणं याचे टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. तर कुकरमध्ये कसं पाण्याचं प्रमाण जसं आपण भात लावतो, डाळ लावतो त्या पद्धतीने याला तेवढंच पाणी टाकलं की अगदी व्यवस्थित त्या प्रमाणात हे पापड तयार होतात आणि फुलल्यानंतर अगदी दुप्पट फुलतात आणि खायलासुद्धा यामध्ये बटाटा आपण खिसून टाकलेला आहे त्यामुळे छान लागतात. तर उपवासाचे हे पापड आपण अगदी कमी वेळात कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मग वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, तळल्यानंतर हे पापड कसे अगदी फुलून दुप्पट तयार झालेले आहेत आणि खुसखुशीत सुद्धा होतात. तर इथे एक वाटी हा साबुदाणा आहे घेतलेला मी, तर तो रात्रभर भिजत ठेवलेला. जसं की आपण खिचडी बनवण्यासाठी साबुदाणा भिजवतो त्या पद्धतीनेच बनवून घ्यायचा. तर जी वाटी दिसते त्या वाटीनेच मी एक वाटी साबुदाणा रात्री भिजत घातलेला होता आणि आता सकाळी याचे पापड तयार करायला घ्यायचे. तर आपण खिचडीला ज्याप्रमाणे तुम्ही साबुदाणा भिजवता त्याप्रमाणेच हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तर आता एक वाटी साबुदाण्यासाठी तुम्हाला 2.5 वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे. आता ते एकाच वाटीचं कोणतंही माप घ्या, कोणतंही भांडं घ्या आणि त्यानेच साबुदाणा मोजून घ्या, म्हणजे पाणी टाकायला बरं पडतं. तर 2.5 वाट्या एवढं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर एवढं पाणी पुरेसं होतं. हे पाणी तुम्हाला ना कमी पडतं ना जास्त होतं. तर बघा, या 2.5 वाट्या एवढं पाणी या कुकरमध्ये टाकलेलं आहे. आता याच्यासाठी लागणारं मीठ सगळं यामध्ये पाण्यामध्येच टाकायचं आणि हे पाणी उकळण्यासाठी आता पूर्ण पाण्याला उकळी येऊ द्यायची, तोपर्यंत आपल्याला हे गॅसवरती ठेवून द्यायचं. आणि आता यासाठी लागणारा बटाटा खिसून घ्यायचा आहे. आता इथं एक वाटी साबुदाणा होता त्यामुळे एक बटाटाच इथे मोठा बटाटा आहे आकाराने, तर एवढाच बटाटा इथे पुरेसा होणार आहे. मी 2 बटाटे घेतलेले, पण नंतर लक्षात आलं की खिसल्यानंतर किस त्याचा जास्त होईल म्हणून मी एक बटाटा साईडला ठेवला आणि एकच बटाटा आहे तो आता धुवून घ्यायचा. आणि नंतर एका भांड्यामध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये आपल्याला बटाटा खिसून घ्यायचा आहे. नाहीतर बटाटा जर असा बिना पाण्याचा तुम्ही खिसला तर तो लगेचच काळा पडतो आणि मग तो पापडामध्ये सुद्धा त्याचा कलर नंतर काळाच राहतो. त्यामुळे बटाटा खिसताना तो पाण्यामध्येच खिसून घ्यायचा. आता साबुदाणा किती आहे ह्या हिशोबाने तुम्ही बटाटा घालू शकता. एका वाटीसाठी एक बटाटा इथे पुरेसा होतो किंवा तुम्ही अर्धा किलो साबुदाणा घेतला तर अर्धा किलो एवढा बटाटा घेऊ शकता. तर बघा, अशा पद्धतीने खिसून घ्यायचं आहे. बटाटा अगोदर खिसून वगैरे अजिबात ठेवायचं नाही. ज्यावेळी तुम्ही पाणी गरम करायला ठेवता त्यावेळी लगेच इकडच्या साईडला हा जो बटाटा आहे तो खिसून घ्यायचा. तर आता खिसल्यानंतर आता हे आपल्याला पाणी वगैरे यातलं बदलायची गरज नाही, फक्त आता ह्या पाण्यातून पिळून आपण काढून टाकणार आहे. म्हणजे आहे असं पाण्यातून काढायचं आणि टाकायचं.
आता पाण्याला उकळी येईपर्यंत थांबायचं आहे आणि छान उकळी फुटल्यानंतरच आपण त्यामध्ये टाकणार आहोत. आता यामध्ये मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 5 ते 7. तुम्हाला लाल सुकी मिरची टाकायची असेल तर ती सुद्धा तुम्ही टाकू शकता, पण इथे मी <coughs> हिरव्या मिरचीचा यूज केलेला आहे. तुम्हाला कोणती आवडते त्यानुसार तुम्ही टाकू शकता. आणि आता पाण्याला छान उकळी आल्यानंतर हा सगळा साबुदाणा भिजवलेला आहे तो यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचा आणि खिसलेला जो बटाटा आहे तो सुद्धा आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर बघा, एकदम सोपी पद्धत आहे. पातेल्यात हे शिजवायचं झालं तर याला मग पाण्याचं प्रमाण जास्तीचं ठेवावं लागतं. कुकरमध्ये आहे त्यामुळे एकदम कमी पाण्यामध्ये आपण हे शिजवून घेतोय. आणि हे बारीक केलेली 1 चमचाभर मिरची झाली हिरवी, ती पण यामध्ये टाकून मिक्स करून घेतलं. आणि मीठ अजून एकदा चेक करून बघायचं व्यवस्थित आहे का. आणि मग याला झाकण लावून बारीक गॅसवरती एकच शिट्टी करायची आहे. जास्त 2 शिट्ट्या 3 शिट्ट्या असं अजिबात शिजवायचं नाही. गॅस मोठा पण नाही करायचा. अगदी आता सुरुवातीपासून पाण्याला आपण उकळी येईपर्यंतच गॅस मोठा ठेवायचा. आणि नंतर आता बघा कमी गॅसवरतीच आपल्याला एक शिट्टी काढायची, जास्तीच्या शिट्ट्यासुद्धा घ्यायची गरज नाही. नंतर ते नाहीतर साबुदाणा कुकरला चिटकून शकतो, त्यामुळं याला झाकण लावायचं आणि गॅस बघू शकता स्लो फ्लेमवरतीच आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आता एक शिट्टी होईपर्यंत थांबायचं. एक शिट्टी झाली की गॅस बंद करायचा. आणि आता कुकर पूर्ण थंड झाला म्हणजे त्याची वाफ निघून गेली की मग कुकर खोलून घ्यायचा. बघा एवढ्या वेळात हा साबुदाणा एका शिट्टीमध्ये व्यवस्थित शिजला जातो आणि याचं प्रमाणसुद्धा बघा परफेक्ट झालेलं आहे. साबुदाणासुद्धा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आणि जसे आपल्याला याची कन्सिस्टन्सी पापड बनवण्यासाठी पाहिजे आहे तेवढे हे घट्ट आहे, ना की ते जास्त घट्ट झाले किंवा जास्त लूज झाले. बघा पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित शिजतं. फक्त कुकरला एक शिट्टी करायची, जास्तीच्या शिट्ट्या करायच्या नाही. आणि वाफ निघेपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. तर आता वाफ निघाल्यानंतर ह्याचे पापड तुम्ही असं पॉलिथिनवरती घालून घेऊ शकता. असं आता टेरेसवरती मी प्लास्टिक कवर टाकून घेतलेलं आहे, त्यावरती बघा अगदी इझिली हे पापड तुम्ही टाकून घेऊ शकता. आता करताना एकदम जास्त ही पातळ करू नका, नाहीतर हे वाळल्यानंतर अजून पातळ होतात, नाहीतर मग ते एकदम कागदाला चिटकून बसतील. तर अशा पद्धतीने थोडेसे अगदी त्यातल्या त्यात जाड ठेवायचे, कारण वाळल्यानंतर ह्याच्यापेक्षा ते अजूनच ते पातळ होत असतात. तर अशा पद्धतीने हे मी पापड बनवून घेत आहे. आणि मस्त उन्हामध्ये याला 2 दिवस वाळवून घ्यायचे. म्हणजे वाळवण्याचे पदार्थ आता कडकडीत ऊन असतं, यामध्ये व्यवस्थित वाळलं की वर्षभर त्याला नंतर काही होत नाही. तर अशा पद्धतीने हे सगळं मी पापड तयार करून घेत आहे अगदी कमी वेळात. आता हे मिश्रण थोडंसं असल्यामुळे एवढं पापड बनवायला मला एक 5 ते 7च मिनटं गेली. आणि आता मी सकाळी मला वाटते 11 ते 12 वाजता हे पापड तयार म्हणजे घातलेले होते उन्हामध्ये. संध्याकाळी 5 वाजता हे परत बघा अशा पद्धतीने पूर्ण सुकलेले आहेत. आता हे पलटी करून तुम्ही असं घेऊ शकता. पण हे माझ्या नंतर लक्षात आलं की पापड काढल्यानंतर ना आहे त्या साईडनीच परत आपण दुसऱ्या कॉटनच्या कपड्यावरती सुकायला घालायला पाहिजे, नाहीतर असं उलटं ठेवले की ते गोल गोलच होऊन जातात.
त्यामुळे पापड काढल्यानंतर असं उलटं न ठेवता तुम्ही जर सवसच का दुसऱ्या कॉटनच्या कपड्यावरती टाकलं तर मग हे अजिबात एक आहे असे राहणार. हे आता जसे दिसतात तशीच याची साईज तुम्हाला म्हणजे आकार राहायचा असेल तर पापड सुकत घालताना सवसेच नंतर पण घालायचे, असे उलटे घातल्यामुळे ते नंतर वाकडे तिकडे होतात. तर अशा पद्धतीने मी परत अजून एक दिवस ह्याला उन्हामध्ये छान वाळवून घेतल्यानंतर बघा हे मस्त असे पापड तयार झालेले आहेत उपवासाचे. अगदी कमी वेळात, अजिबात जास्त मेहनत घ्यायची गरज नाही किंवा इथं प्रमाण कोणतं बिघडायचे सुद्धा काहीच येत नाही, कारण हे अगदी कुकरमध्ये आपण बनवणार आहे. एक वाटी साबुदाणा घेतला की 2.5 वाट्या पाणी घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ आणि तिखटाला थोडीशी मिरची एवढंच यामध्ये टाकलेलं आहे. तर तळल्यानंतर बघा छान मस्त फुलून डबल पापड तयार होतात आणि यामध्ये बटाटा असल्यामुळे हे उपवासाचे पापड चवीला सुद्धा छान होतात. आणि अशा पद्धतीने करून ठेवले तर तुम्ही वर्ष 2 वर्षासाठी सुद्धा याला बनवून ठेवू शकता. अजिबात हे पापड खराब होत नाहीत, काय नाही. आपण उन्हामध्ये 1-2 दिवस तरी चांगले वाळवून घेत असतो. तर ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा पापड नक्की बनवून बघा, छान होतात. आणि सुकल्यानंतर सुकत घालताना तेवढी एक काळजी घ्यायची की ते उलटे होऊ नये, म्हणजे म्हणून ज्या साईडनं म्हणजे आपण पापड घातलेले आहे ते एकाच बाजूने त्याला वाळवून घ्या, म्हणजे ते पापड आहे असा त्याचा आकार राहतो, ते वाकडे तिकडे होणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून पाहत आहात ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक पण नक्की करा व्हिडिओ आवडला असेल तर. तर बघा असे मस्त अगदी पांढरे शुभ्र पापड तयार झालेले आहेत आणि चवीला थोडीशी कोणतीही मिरची पावडर तुम्ही टाका, यामध्ये हिरवी टाका किंवा चिली फ्लेक्स टाकलं तरीसुद्धा चालतंय किंवा हिरवी सुकी मिरची असेल तर तीसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून तुम्ही थोडीशी मोठी जाडसर बारीक करून टाकू शकता. छान चवीला छान होतात. अगदी बघा फुलूनसुद्धा मस्त पांढरे शुभ्र हे पापड तयार झालेले आहेत. तर असं तोडून बघितल्यावर सुद्धा बघा अगदी हाताने लगेचच हे बारीक होतात. तर असे कठीण वगैरे अजिबात होत नाहीत, अगदी खुसखुशीत असे हे पापड तयार होतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. नंतर भेटू.